असा काहीसा झाला होता माझा त्या दिवशीचा मेकअप लुक, जो की मी तुमच्यासोबत पुढे व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे पूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि स्वागत आहे तुमचं आजच्या माझ्या या व्हिडिओमध्ये. सगळी तयारी मी आदल्या दिवशीच करून ठेवली होती, म्हणजे कोणत्या बांगड्या वेअर करायच्यात, कोणती साडी नेसायची, कोणती ज्वेलरी घालायची आहे, हे सगळं मी आदल्या दिवशी करून ठेवलं होतं, म्हणजे टाईमाला आपली गडबड होत नाही. त्यामुळे मी ही सगळी तयारी आदल्या दिवशीच करून ठेवली होती. तर इथं आता मी बनवत आहे पुरी आणि भाजी. त्यासाठी मी भाजी बनवत होते वाटाणा आणि बटाट्याची. तर त्याच्यामध्ये मी सगळ्यात पहिले ना तेल टाकलं, जिरे, मोहरी आणि अद्रक आणि लसूणची पेस्ट टाकून घेतली. त्यानंतर बेसिक असे मसालेसुद्धा ॲड केले आणि त्याच्यामध्ये मी टाकली आहे कांदा आणि टोमॅटोची पेस्ट, जी की मी कच्चेच कांदा आणि टोमॅटोची पेस्ट टाकते. फक्त मसाला भाजताना ते छान तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं, जेणेकरून जो कच्चापणा असतो ना कांद्यामध्ये आणि टोमॅटोमध्ये तो निघून जातो. त्यामुळे ज्यावेळेस आपण कधी कच्चं कांदा टोमॅटोची पेस्ट टाकतो ना, त्यावेळेस छान मसाला परतून घ्यायचा, जेणेकरून तो कच्चेपणा आहे ना तो भाजीमध्ये लागत नाही. त्यानंतर मी वाटाणेसुद्धा एका साईडला काढून घेतले होते आणि भरपूर अशी कोथिंबीर टाकून ना मी जवळजवळ 10 मिनटं हा मसाला कमी गॅसवर झाकण ठेवून छान असा शिजून घेतला होता. त्यामुळे भाजीला तरी छान येते, कच्चेपणा भाजीमध्ये राहत नाही आणि जो एक वास असतो ना त्या कांद्याचा, तर तो सुद्धा येत नाही. जोपर्यंत मसाला स्वतःचं तेल सोडत नाही तोपर्यंत छान असा भाजून घ्यायचा. नंतर मी त्याच्यामध्ये वाटाणे टाकले, ते सुद्धा थोडेसे मिक्स करून घेतले त्याच्यामध्ये. आणि नंतर ना हे बटाट्याच्या ज्या कापून ठेवले होते मी फोडी, तर त्या टाकल्या. छान असं मिक्स करून घ्यायचं, पूर्ण बटाट्याला सगळा मसाला वगैरे छान लागला पाहिजे. आणि ते सुद्धा थोडा वेळ असं झाकून ठेवायचं, म्हणजे पूर्ण बटाट्यामध्ये ना तो मसाला छान मिक्स होतो आणि त्या बटाट्यालासुद्धा त्या मसाल्याची चव लागते. वरतून मी थोडासा गरम मसाला टाकला आणि थोडीशी कसुरी मेथीसुद्धा टाकली होती. तर माझी भाजी बनवून झाली होती आणि पीठ वगैरे मळून ना मी पुऱ्या करायच्या होत्या, पण तेवढ्यात माझ्या एक गोष्ट लक्षात आली की मला मेहंदी काढायची होती. काल काढायची माझ्या मेहंदी लक्षात राहिली नव्हती, म्हणून मग मी आत्ता काढली थोडीशी आणि 10-20 मिनटं ठेवली ती. त्यानंतर सकाळी मी पूजा वगैरे सगळं छान असं मांडणी वगैरे करून घेतली होती. त्यानंतर मी माझी तयारी करायला घेतली आणि मी ही ग्रीन कलरची साडी नेसणार होते. तर मस्त अशी ही साडीसुद्धा मी नेसून घेतली आणि आता पटकन मला करायचा होता मेकअप.
तर इथं माझा बेसिक असा मेकअप करून झालेला आहे. मी ज्वेलरी वेअर केली आणि नथ घातली आणि चंद्रकोर लावून मस्त असा हा मेकअप झाला होता. बघू शकता, 2 ते 3 प्रोडक्ट्समध्ये ना एवढा छान मेकअप करता येतो. तर I hope तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. यापैकी कोणतीही ज्वेलरी जर तुम्हाला ऑर्डर करायची असेल ना, खाली लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही ऑर्डर करू शकता. तर तुम्हाला हा मेकअप कसा वाटला हे कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. बाय.